म्हणून आपल्याला काही असं नाही, पाय भरतील आणि आपण कपडे बी भरले तर आपल्याला एवढी काळजी नाही. आणि तुम्हाला सरकारला काय मागणी तुमची?
अहो, आमची एकरी 50,000 रुपये.
तर तुम्हाला
मदत आहे 8,500 रुपये.
या सरकारला, महाराष्ट्रातल्या सरकारला, महायुतीच्या सरकारला बाबासाहेब म्हस्केचे एकच रिक्वेस्ट आहे, या रुमण्या गावात एवढे पूर्ण शेजारी गाव आहे, यांचे दरवर्षी बी नुकसान होते आणि यंदा बरेच 100% नुकसान झाले. म्हणून मी सांगतो, या सरकारने ना पंचनामा करता ह्या मतदारसंघात सरसकट 50,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्याला मदत करावे. शेतकरी काही भीक मागत नाही या सरकारला. शेतकऱ्याला एक तर कर्ज.